आकाशवाणी मुंबई. रश्मी पाटकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पारंपरिक वस्त्रोद्योग हे देशाच्या सांस्कृतिक वैविध्याचं प्रतीक आणि आत्मनिर्भरतेच्या वाटचालीतला आधार असल्याचं प्रधानमंत्र्यांचं मन की बातमध्ये प्रतिपादन. निसार अर्थात NASA ISRO synthetic aperture radar मोहीम येत्या बुधवारी सुरू होणार. थायलंड कंबोडिया सीमेवर आज चौथ्या दिवशीही युद्ध सुरूच. हरिद्वारच्या मनसादेवी मंदिरात झालेल्या चेंगराचेंगरीत 6 जणांचा मृत्यू. आणि इंग्लंड विरुद्धच्या चौथ्या कसोटी क्रिकेट सामन्यात भारताची आघाडी सुरू. पारंपरिक वस्त्रोद्योग हे देशाच्या सांस्कृतिक वैविध्याचं प्रतीक असून आत्मनिर्भरतेच्या वाटचालीतला मोठा आधार असल्याचं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रम मालिकेच्या 124व्या भागात आज ते बोलत होते. आगामी राष्ट्रीय हातमाग दिवसाचा उल्लेख करून सध्या देशभरात 3000पेक्षा जास्त वस्त्रोद्योग स्टार्टअप सक्रिय असल्याची माहिती त्यांनी दिली. पैठण इथल्या पैठणी विणकर कविता ढवळे यांचा उल्लेख त्यांनी केला. कविता ढवळे यांनी यासंदर्भात आकाशवाणीशी बोलताना आनंद व्यक्त केला.
आज नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान आपल्या भारताचे, त्यांनी कौतुक केलं आमच्या साड्या विणणाऱ्याचं, तर मला खूप आनंद झाला की आज आपली पैठणी पोहोचली नॅशनल लेवल पर्यंत. मी 23 वर्षापासून पैठणी साड्या विणते. मला सरकारने आणि बुनकर सेवा केंद्र यांनी पण खूप मदत केली आम्हाला. त्यांनी आम्हाला लूम्स दिले आणि वर्कशेड दिलं, सोलर युनिट पण दिले.
अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांची मोहीम यशस्वी झाली. त्यानंतर इन्स्पायर मानक या उपक्रमात सहभागी होणाऱ्या मुलांची संख्या दुपटीनं वाढली असल्याचं त्यांनी सांगितलं. येत्या 23 ऑगस्टला साजऱ्या होणाऱ्या राष्ट्रीय अंतराळ दिनासाठी त्या आपल्या कल्पना नमो ॲपवर पाठवण्याचं आवाहन त्यांनी श्रोत्यांना केलं. मराठा साम्राज्याच्या 12 किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून युनेस्कोची मान्यता सर्व देशवासियांसाठी अभिमानाची बाब आहे, असं मोदी म्हणाले. भजन कीर्तनातून होणाऱ्या जनजागृतीबद्दल ते म्हणाले की आपल्या लोकपरंपरा केवळ इतिहास नव्हे तर समाजाला दिशा देण्याचं साधन आहे. वर्तमान आणि इतिहासाच्या दस्तऐवजीकरणाच्या अनुषंगानं हस्तलिखितांचं महत्त्वही प्रधानमंत्र्यांनी अधोरेखित केलं.
हमारी असली ताकत वो ज्ञान है जिसे सदियों से पांडुलिपियां मैन्युस्क्रिप्ट्स के रूप में सहेजा गया है. इन पांडुलिपियों में विज्ञान है, चिकित्सा की पद्धतियां हैं, संगीत है, दर्शन है और सबसे बड़ी बात वो सोच है जो मानवता के भविष्य को उज्जवल बना सकती है.
जैवविविधतेची ओळख होण्यासाठी पक्षी निरीक्षणासारख्या छंदांना प्रोत्साहन देण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. माओवादी हिंसाचार संपुष्टात आणून त्यात गुंतलेल्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठीचे प्रयत्नही त्यांनी मांडले. खेलो भारत नीती 2025 अंतर्गत खेळांशी संबंधित स्टार्टअप्सना सर्व प्रकारची मदत केली जाईल, असं ते म्हणाले. खेळ हा तंदुरुस्ती, आत्मविश्वास आणि एक मजबूत भारत निर्माण करण्याचा मार्ग आहे, म्हणून भरपूर खेळा, असं आवाहन त्यांनी केलं. स्वच्छ भारत मोहिमेला लवकरच 11 वर्ष पूर्ण होणार असल्याची आठवण त्यांनी करून दिली. स्वच्छता हे एका दिवसाचं काम नाही, आपण वर्षातील प्रत्येक दिवशी, प्रत्येक क्षणी स्वच्छतेला प्राधान्य देऊ, तेव्हाच देश स्वच्छ राहील, असा सल्ला त्यांनी श्रोत्यांना दिला. निसार अर्थात NASA ISRO synthetic aperture radar उपग्रहाच्या प्रक्षेपणामुळे इस्रोच्या आंतरराष्ट्रीय सहयोगात वाढ होईल, असं केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्ली इथं वार्ताहरांशी बोलत होते. निसारचा उपयोग केवळ भारत आणि अमेरिकेला होणार नसून जगभरातल्या देशांना महत्वाचा डेटा मिळण्यासाठी याचा उपयोग होईल, असं ते म्हणाले. आपत्ती व्यवस्थापन, शेती आणि हवामान निरीक्षण अशा क्षेत्रासाठी हे महत्वाचं ठरणार आहे. 30 जुलै रोजी श्रीहरिकोटा इथून निसार मोहिमेला सुरुवात होणार आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी युद्धबंदीचं आवाहन करूनही थायलंड कंबोडिया सीमेवर आज चौथ्या दिवशीही युद्ध सुरू आहे. थायलंडच्या सुरिन प्रांतातल्या नागरी वस्त्यांवर तसंच सीमेवरच्या अनेक भागात कंबोडिया तोफगोळे डागत असल्याचा आरोप थायलंडच्या परराष्ट्र मंत्रालयानं केला आहे. थायलंडनेही प्रत्युत्तरादाखल अनेक ठिकाणी ड्रोन, रणगाडे आणि हवाई बॉम्ब हल्ले केले आहेत. या हल्ल्याचा कंबोडियानं निषेध केला असून थायलंडचा हा हल्ला पूर्वनियोजित असल्याचा आरोपही केला आहे. राजा चोल आणि राजेंद्र चोल या राजांचा वारसा ही भारताची ओळख आणि अभिमानाचं प्रतीक असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते आज तामिळनाडूमध्ये अरियालूर इथं चोल सम्राट राजेंद्र चोल प्रथम याच्या जयंतीनिमित्त आयोजित आदी तिरुवतिराई उत्सवाच्या समारोप समारंभात बोलत होते. त्यांनी सम्राट राजेंद्र चोल प्रथम यांच्या सन्मानार्थ विशेष नाणं यावेळी प्रकाशित केलं. मोदी यांनी या तामिळनाडू दौऱ्यात सुमारे 450 कोटी रुपये खर्चाच्या तुथुकोडी विमानतळाच्या नवीन टर्मिनल इमारतीचं लोकार्पण केलं. तसंच 4800 कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्चाच्या विकास प्रकल्पांची पायाभरणी, उद्घाटन आणि लोकार्पण केलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईची सर्व बातमीपत्र www.newsonair.gov.in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. उत्तराखंडमध्ये हरिद्वारच्या मनसादेवी मंदिरात झालेल्या चेंगराचेंगरीत 6 जणांचा मृत्यू झाला.
उच्च दाबाची विजेची तार दर्शनासाठी जमलेल्या भाविकांच्या गर्दीवर कोसळून ही दुर्घटना झाली. उत्तराखंड पोलीस, राज्य राखीव पोलीस दल आणि इतर यंत्रणांची पथकं बचावकार्य करत आहेत. जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल केलं आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांनी मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी 2 लाख तर जखमींना प्रत्येकी 50,000 रुपयांचं अर्थसहाय्य जाहीर केलं असून दुर्घटनेच्या दंडाधिकारीय चौकशीचे आदेश दिले आहेत. अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या चौथ्या सामन्यात आज पाचव्या आणि अखेरच्या दिवशी भारतानं दुसऱ्या डावात इंग्लंडवर आघाडी घ्यायला सुरुवात केली आहे. पहिल्या डावात इंग्लंडनं 311 धावांची आघाडी मिळवली होती. भारतानं दुसऱ्या डावात कालच्या 2 बाद 174 धावांवरून आज सकाळी पुढं खेळायला सुरुवात केली. त्यानंतर KL Rahul बाद झाला. त्याचं शतक थोडक्यात हुकलं. त्यानं 90 धावांची खेळी केली. त्यानंतर कर्णधार शुभमन गिलही वैयक्तिक शतक पूर्ण केल्यामुळे 103 धावांवर बाद झाला. त्यानंतर मात्र रवींद्र जडेजा आणि वॉशिंग्टन सुंदर यांनी संयमी भागीदारी करत इंग्लंडची आघाडी पार केली. दोघांनीही अर्धशतकं पूर्ण केली आहेत. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या 4 बाद 225 धावा झाल्या होत्या. फिडे महिला विश्वचषक बुद्धिबळ स्पर्धेतल्या अंतिम सामन्यातला दुसरा गेम आज 34 खेळीनंतर अनिर्णित राहिला. दिव्या देशमुख हिने लागोपाठ चेक देऊन कोनेरू हम्पीला गेम अनिर्णित अवस्थेत सोडायला भाग पाडलं. पहिला गेमसुद्धा अनिर्णित राहिला होता. आता उद्या होणाऱ्या टायब्रेकरमध्ये या सामन्याचा विजेता ठरेल. माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या स्मृतिदिनानिमित्त देश आज त्यांना अभिवादन करत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी डॉक्टर कलाम यांना समाजमाध्यमावर आदरांजली वाहिली आहे. डॉक्टर कलामांचे विचार नवीन पिढीला राष्ट्रनिर्माणाची प्रेरणा देत राहतील, असं त्यांनी म्हटलं आहे. बिहारमधील मतदार याद्यांच्या सखोल पुनरीक्षण करण्याच्या भारत निवडणूक आयोगाच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या याचिकांवर सर्वोच्च न्यायालयात उद्या सुनावणी होणार आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जॉयमाल्य बागची यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी होण्याची शक्यता आहे. आगामी बिहार विधानसभा निवडणुकांच्या अगदी तोंडावर घेतलेल्या पुनरीक्षणाच्या निर्णयामुळे मोठ्या संख्येनं मतदार मतदानाच्या हक्कापासून वंचित राहतील, असा दावा याचिकाकर्त्यांनी केला आहे. दरम्यान बिहारमधल्या मतदार याद्यांच्या विशेष पुनरीक्षणासाठी 7 कोटी 90 लाख मतदारांपैकी 92% मतदारांचे अर्ज प्राप्त झाले आहेत. त्यांची छाननी केल्यावर पुढच्या महिन्याच्या 1 तारखेपर्यंत मतदारांची नेमकी संख्या समजेल, असं निवडणूक आयोगानं आज सांगितलं. भारत युके मुक्त व्यापार करार हे विकासाच्या दिशेनं एक धाडसी आणि परिवर्तनशील पाऊल असल्याचं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी म्हटलं आहे.
या कराराविषयी विविध उद्योग आणि व्यापारी संघटनांनी मुंबईत आयोजित केलेल्या युके बाजारातील निर्यात संधी या चर्चासत्रात आज ते बोलत होते. सरकार भारतीय उद्योजकांना जागतिक पातळीवर सुलभ, मुक्त आणि न्याय्य बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी वचनबद्ध आहे, असं गोयल यांनी सांगितलं. महाराष्ट्रात ठिकठिकाणी पावसाचा जोर अजून कायम आहे. नद्यांचे प्रवाह वाढले असून धरणांमधून अतिरिक्त पाणी सोडण्यात येत आहे. गडचिरोली जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे पूर आलेल्या नाल्यात 3 जणांचा मृत्यू झाला. खडकवासला, पवना, वारणा, कोयना, कण्हेर, उरमोडी, तारळी, धोम, धोम बलकवडी, विष्णुपुरी, उजनी इत्यादी धरणांमधून विसर्ग सुरू आहे. काही ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली असून नदीकाठच्या रहिवाशांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पारंपरिक वस्त्रोद्योग हे देशाच्या सांस्कृतिक वैविध्याचं प्रतीक आणि आत्मनिर्भरतेच्या वाटचालीतला आधार असल्याचं प्रधानमंत्र्यांचं मन की बातमध्ये प्रतिपादन. निसार अर्थात NASA ISRO synthetic aperture radar मोहीम येत्या बुधवारी सुरू होणार. थायलंड कंबोडिया सीमेवर आज चौथ्या दिवशीही युद्ध सुरूच. हरिद्वारच्या मनसादेवी मंदिरात झालेल्या चेंगराचेंगरीत 6 जणांचा मृत्यू. आणि इंग्लंड विरुद्धच्या चौथ्या कसोटी क्रिकेट सामन्यात भारताची आघाडी सुरू. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.